नमस्कार फ्रेंड्स, मी नितीन जोशी, असली पी एस फायटर, एक खूप चांगला रिझल्ट घेऊन आपल्यासमोर आलेला आहे. तर हा रिझल्ट जो आलेला आहे आपल्या खोपोली शहरामध्ये, हा रिझल्ट आपले डॉक्टर यादव सर यांच्या माध्यमातून या मॅडमना आपण जी ट्रीटमेंट दिली त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. मॅडम, आपली ओळख?
अ, माझं नाव प्रतीक्षा सोनावणे. मी खोपोलीमध्ये राहते आणि अ, मला फोर इयर्स आधीपासून मला पी सी ओसचा प्रॉब्लेम होता. मी भरपूर ट्रीटमेंट केले होते, आयुर्वेदिक पण, ॲलोपॅथीचे पण, पण मला जास्त रिझल्ट नाही आला. त्याच्यामुळे मला डॉक्टर यादव यांनी ए डब्ल्यू पी एलचं क्लोरोडॉक, गॅनोडॉक आणि थंडरब्लास्ट सजेस्ट केले आणि त्याच्यामुळे मला एक फिफ्टीन डेजमध्येच पॉझिटिव्ह रिझल्ट आला आहे आणि पिरियड्स आले मला फिफ्टीन डेजमध्ये. सो कोणाला जर पी सी ओचा, पी सी ओ डीचा जर इश्यू असेल तर मी हायली रेकमेंड करते ए डब्ल्यू पी एलचं मेडिसिन्स.
बघितलं फ्रेंड्स, आपल्या कंपनीचे प्रोडक्ट्स एवढे चांगले आहेत की पंधरा दिवसातच मॅडमचा जो हेल्थ इश्यू गेले चार ते पाच वर्ष चालू होता तो पंधरा दिवसामध्ये सॉल्व्ह झाला आहे. तर मॅडमच्या माध्यमातून आम्ही एक मेसेज द्याय देऊ द्यावासा वाटेल, ए डब्ल्यू पी एल कंपनीचे प्रोडक्ट्स खरोखर खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. तुम्ही स्वतः पण वापरा आणि लोकांना सुद्धा सजेस्ट करा. Thank you, thank you very much.